नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडेच्या सर्वांगीण नागरी सेवा सुविधांच्या विकासाचा नवीन अध्याय सुरू करण्यासाठी तितकाच अनुभवी, अभ्यासू, उच्चशिक्षित आणि प्रशासनावर वचक ठेवणारा सक्षम नगराध्यक्ष असावा ही प्रत्येक जागरूक नागरिकाची अपेक्षा आहे. ती सर्वार्थाने योग्य आहे आणि या अपेक्षेला न्याय देण्यासाठी मतदान हेच हुकमी शस्त्र मतदारांच्या हाती आहे. मतदानाचा हा अधिकार काही राजकीय मंडळी तुम्हाला हूल देऊन हिसकावून घेत असल्याचं समोर येताच प्रत्येक मतदाराला त्याचा हक्क मिळावा म्हणून मी नगराध्यक्षपदाची उमेदवारी लोकग्राहस्तव जाहीर केली. त्यावर ठामही राहिलो. जनमताचा कौल शहराच्या प्रथम नागरिकाला मिळावा या भावनेने तुमच्यासमोर तुमचाच प्रतिनिधी म्हणून काम करण्यासाठी तुमचा मतादेश द्यावा असे आवाहन नगराध्यक्षपदाचे उमेदवार किशोर भेगडे यांनी केले आहे. तळेगाव दाभाडे नगरपरिषद नगराध्यक्षपदाचे अपक्ष उमेदवार किशोर छबुराव भेगडे हे उच्च शिक्षित, प्रथितयश, अनुभवी आणि विकासाभिमुख नेतृत्व आहे. माजी उपनगराध्यक्ष आपणास परिचित असतीलच. त्यांनी गेली पंधरा वर्ष नगरसेवक म्हणून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. त्यांचा प्रामाणिकपणा, कार्यतत्पर प्रयत्न, लोकसेवेचा आवाका मोठा आहे. कार्यनिष्ठा आणि तळेगावच्या नागरी विकासाचे स्वप्न डोळ्यात साठवलेले हे एक अभ्यासू नेतृत्व आहे. सर्वसामान्य मतदारांच्या बळावर किशोर भेगडे हे या ऐतिहासिक शहराच्या भविष्याला नवी दिशा देण्यास कणखरपणे सज्ज आहेत, असे मत माजी नगराध्यक्षा माया भेगडे व उपनगराध्यक्षा वैशाली दाभाडे यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत व्यक्त केले. याप्रसंगी किशोर भेगडे यांनी आपले निवडणुकीचे चिन्ह बॅट मिळाल्याचं जाहीर केलं. तसेच आपल्या वचननाम्यात त्यांनी सार्वजनिक पाणीपुरवठा यंत्रणा अपग्रेड करणे, टँकरमुक्त तळेगाव दाभाडे शहर बनवणे, सुरक्षित रहदारी, सुरळीत वाहतूक, अपघातमुक्त तळेगाव दाभाडे शहर बनवणे, पारदर्शक कारभार, जनतेचे सरकार, नगर परिषदेचा कारभार थेट लाईव्ह करणे, झिरो पेंडन्सी, नागरिकांच्या तक्रारींचा निपटारा रोजच्या रोज करणार, गुणी खेळाडू प्रोत्साहन योजना राबविणार, पर्यावरण संपन्न तळेगाव दाभाडे शहर करणार, शैक्षणिक सुविधा आणि स्पर्धात्मक परीक्षा केंद्र उभारणार, देशी जातीचे गोसंवर्धन करणार, नगर परिषदेचे सुसज्ज हॉस्पिटल उभारणार, पर्यावरणपूरक मलनिस्सारण यंत्रणा राबविणार, सुभाष मार्केट इमारतीत शासकीय निमशासकीय कार्यालये उभारणार, सांस्कृतिक हॉल आणि आधुनिक नाट्यगृह उभारणार. यासह बहात्तर हजार लिटर पाणी वर्षाला हे पिंपरी चिंचवड महानगरपालिका देते. याच धर्तीवर बहात्तर हजार लिटर पाणी मोफत देण्याचं किशोर भेगडे यांनी जाहीर केलं. आगामी निवडणुकीत नगराध्यक्ष पदाची चुरस वाढली आहे. जनतेचा कौल अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. तरी सर्व सुज्ञ नागरिकांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावावा असे आवाहन आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून करीत आहोत.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.